देवळी येथे इंदिरानगरमध्ये तान्हा पोळा उत्सव उत्साहात साजरा. इंदिरानगरमध्ये क्रांतीसूर्य बिरसा मुंडा समितीचे अध्यक्ष खुशाल कुंभरे व मित्रपरिवार यांच्या संयुक्त आयोजनाद्वारे तान्हा पोळा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सूरज ठाकूर, खुशाल कुंभरे, निलेश तिडके, विजय धोंगडे, अरुण आत्राम, इर्शाद शेख उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित पाहुण्यांचे स्वागत करून करण्यात आली. यावेळी इंदिरानगर परिसरातील बालगोपालांनी मोठ्या संख्येत आपले नंदी बैल आणून मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी मोठ्या संख्येत बालगोपालांसाठी बक्षिसे ठेवण्यात आली होती. त्यामध्ये फ्रीज, वॉशिंग मशीन, कूलर, कपाट, स्कूल बॅग, टेबल, टिफिन, पाणी बॉटल तसेच रोख रकमेसह लहान मोठे बक्षीस ठेवण्यात आले होते. हे बक्षीस वितरण ईश्वर चिठ्ठीद्वारे उपस्थित बालगोपालांना वितरित करण्यात आले. त्यानंतर बालगोपालांना मिष्टान्न वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या तान्हा पोळा उत्सवात सर्व बालगोपालांचे तसेच उपस्थित पाहुण्यांचे आभार क्रांतीसूर्य बिरसा मुंडा समितीचे अध्यक्ष खुशाल कुंभरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता किशोर मडकाम, धीरज चिकाटे, संजय राऊत, प्रमोद गुल्हाने, सूरज मडावी, प्रवीण वराळे, मंगेश गुल्हाने आदींची उपस्थिती होती. हा तान्हा पोळा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सागर जोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.